चैत्रवद्य एकादशी अर्थात उटीच्या वारीनिमित्त श्री निवृत्तीनाथांचा यात्रा उत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीने भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. भूतलावरील सजीव सृष्टीप्रमाणे देवालाही वैशाखाचा दाह सुसह्य व्हावा या भक्तिभावनेतून चैत्रवद्य एकादशीला श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी व मंदिराच्या गर्भगृहातील विठ्ठल रुक्मिणी आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या मूर्तीला काल दुपारी दोन वाजता चंदनाच्या ओटीचे पारंपरिक पद्धतीने लेपन करण्यात येऊन रात्री अकरा वाजता विधियुक्त पूजा करून उटी उतरवण्यात आली. ही उटी टिपांमध्ये कालवून भाविकांना प्रसादरूपी वाटण्यात आली. हजारो भाविक ती उटी घेऊन कृतार्थ मनाने घरी परतले, तर काही भाविक रथ सोहळ्यासाठी थांबले होते. वारीचे औचित्य साधून परंपरेनुसार आज निवृत्तीनाथांचा रथ मिरवणूक सोहळा पारंपरिक पद्धतीने संपन्न करण्यात आला. दुपारी ठीक सहा वाजता श्री निवृत्तीनाथांची चांदीची प्रतिमा पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत विराजमान करण्यात आली. पालखी मंदिरातून बाहेर आणून चांदीच्या रथात ठेवण्यात आली. रथ पानाफुलांनी सजवून त्यावर नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली. रथाला बैलजोडी जोडून रथाची पूजा करण्यात आली. ठीक सव्वा सहा वाजता रथ मंदिरासमोर हलला. सर्वात पुढे झेंडेकरी, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, विनेकरी, टाळकरी, पखवाज वादक, संस्थांचे विश्वस्त, दिंड्यांचे मानकरी, नामवंत कीर्तनकार, त्यामागे नाथांचा रथ, रथामागे भाविक असा सर्व लवाजमा निघाला. रथ नामदेव भवन, महाजन चौक, कुशावर्त चौक, तेली गल्ली, भवनपट्टी मार्ग श्री त्र्यंबकेश्वरांच्या मंदिरात पोहोचला. रथ मार्गावर ठिकठिकाणी सुवासिनींनी नाथांच्या प्रतिमेचे औक्षण केले. मंदिरात विश्वस्वरूप निवृत्तीनाथ आणि भगवान त्र्यंबकेश्वरांची भेट घडवण्यात आली. नाथांची मूर्ती काही वेळ पिंडीवर व सभामंडपातील कासवावर विराजमान करण्यात आली. यावेळी प्रदीप तुंगार, मनोज तुंगार, आकाश तुंगार, आदित्य तुंगार आदी उपस्थित होते. मंदिराच्या प्रांगणात बराच वेळ अभंग गायन करण्यात आले. यावेळी त्र्यंबकेश्वर मंदिर संस्थानचे विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील शेलार यांनी नाथांच्या पादुका डोक्यावर घेतल्या. यानंतर रथ परतीच्या प्रवासाला निघाला. रथ लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्ग तीर्थराज कुशावर्तावर आणण्यात आला. तेथे जयंत महाराज गोसावी यांनी नाथांच्या पादुकांना स्नान घातले. पवित्र गोदामाईला वंदन करून निवृत्तीनाथ मंदिरात नेण्यात आले. रात्री कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरवणूक दरम्यान ठिकठिकाणी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी संस्थांचे विश्वस्त तथा पुजारी हबप जयंत महाराज गोसावी, अनिल महाराज गोसावी, योगेश महाराज गोसावी, नारायण मुठाळ, कांचन जगताप उकारडे, सच्चिदानंद गोसावी आदीसह ग्रामस्थ भाविक उपस्थित होते. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर पवार, पोलीस हवालदार सचिन गवळी, रुपेश कुमार मुळाने व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.